जालना शहरातील मोती तलावात एक जण बुडाला. तलावात बुडालेल्या व्यक्तीचा अग्निशमन दलाच्या जवानांकडून शोध सुरू. किशोर लोखंडे असं या व्यक्तीचं नाव. जालना शहरातील मोती तलावात एक जण बुडाल्याची घटना घडली. किशोर लोखंडे असं या व्यक्तीचे नाव असून त्याचा शोध अग्निशमन दलाच्या जवानांकडून घेतला जात आहे. जालना तालुक्यातील पीर पिंपळगाव येथील रहिवासी असलेला किशोर लोखंडे हा इसम काही कामानिमित्त जालना शहरात आला होता. यावेळी तो शहरातील मोतीबाग परिसरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेला. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने तो तलावात बुडाला. या घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने मोती तलाव परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. काही स्थानिक नागरिकांनी घटनेची माहिती तातडीने चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमन दलाला दिली. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्यात बुडालेल्या व्यक्तीचा शोध सुरू केलाय. मागील 2 तासापासून या व्यक्तीचा शोध घेतला जात असून अजूनपर्यंत हा व्यक्ती मिळाला नाही.